नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेंद्र सरफळे आपली Durganchi Disha या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील बाणकोट या किल्ल्यावर. बाणकोट किल्ला जिथे वसलेला आहे त्याच्या बाजूनं जाते सावित्री नदी. ही सावित्री नदी महाबळेश्वरला उगम पावते. तिच्या सोबतच आणखी 4 नद्या उगम पावतात. त्यांचं नाव आहे कृष्णा, कोयना, वेन्ना आणि गायत्री. अशा 5 नद्या आहेत. त्यापैकी ज्या 4 नद्या आहेत त्या पूर्व वाहिन्या आहेत आणि जी पश्चिम वाहिनी नदी आहे ती ही सावित्री. या सावित्रीमध्ये होणारा जो व्यापार होता त्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी बाणकोट किल्ल्याची उभारणी करण्यात आली होती. मित्रांनो, हा किल्ला खूप प्राचीन आहे. याच्या प्राचीनतेचे जे संदर्भ आहेत ते जर आपल्याला बघायचे असतील तर ही सावित्री नदी ज्या मार्गाने वाहत येते त्याच्या आजूबाजूला असणारा mandangad चा किल्ला आणि दासगाव येथे असणारी गांधारपाले लेणी. पुढे ह्या किल्ल्याने अनेक सत्तांतरं पाहिली, अनेक राजवटी पाहिल्या, त्यामुळे प्रत्येक सत्तांतरामध्ये ह्या किल्ल्याचं नाव वेगवेगळं आपल्याला बघायला आलं. हा किल्ला बाणकोट या नावाने ओळखला जातो, तसंच तो विक्टोरिया फोर्ट म्हणून सुद्धा ओळखला जातो. आणि ज्या वेळेस कान्होजी आंग्रेंनी हा किल्ला मराठ्यांच्या स्वराज्यामध्ये सामील केला त्यावेळेस या किल्ल्याचं नाव हिम्मतगड असं ठेवलं. असा हा छोटेखानी किल्ला अगदी म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपला दिवाळीचा सण येतो त्यावेळेस जी लहान मुलं असतात त्यांना एखाद्या किल्ल्याची प्रतिकृती बनवायची असते त्यावेळेस एक छान असं मॉडेल म्हणून ह्याच्याकडे आपण बघू शकतो. लहानांपासून ते थोडा मोठ्यांपर्यंत सुद्धा बघता येईल किंवा त्याचं मॉडेल सुद्धा दिवाळीमध्ये बनवता येईल अशा पद्धतीचा हा किल्ला आहे. अशा या किल्ल्याची आज आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, गड पाहायला ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता त्यावेळेस हा जो दरवाजा लागतो ह्या दरवाजाच्या डाव्या बाजूला इथे तुम्हाला एक मंदिर दिसतं. हे आहे गणपतीचं मंदिर. या मंदिरामध्ये तुम्ही दर्शन घेऊन या किल्ल्याकडे येऊ शकता. चला आता आपण ह्या दोन बुरुजांच्या मध्ये हा जो दरवाजा आहे तो आता आपण बघूया. पुरातत्व खात्यानं नुकतेच या गडाचं नूतनीकरण केलेलं असल्यामुळे आपल्याला हा जो किल्ला आहे हा किल्ला चांगल्या अवस्थेमध्ये दिसतो. आता हे बघा, इथे तुम्हाला ही गडाची व्यवस्थित असणारी कमान दिसते आणि ही कमान महिरपीने सुशोभित केलेली सुद्धा दिसते.
किल्ल्यावर असणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी इथे छिद्रे आहेत दोन, इथून पाणी वाहून जातं आणि इथे लाकडी दरवाजा बसवलेला आहे. अगदी पूर्वीच्या काळी जसं असेल तसं इथे आपल्याला दरवाजा दिसतो. आणि ह्या दरवाजातून आत आलो की इथे पहारेकरांच्या देवड्या दिसतात. इथे दरवाजा बंद करण्यासाठी अडसर लावण्याची जागा आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये या संदर्भात बोललेलो आहे. इथे पहारेकरांच्या देवड्या आहेत. इथे पहारेकरी बसून गडाचं जे दरवाजाचं संरक्षण आहे, गडाचं संरक्षण आला तर त्याची विचारपूस करूनच त्याला आतमध्ये सोडण्यासाठी इथे पहारेकरी असत आणि त्यांची ही बसण्याची जागा. इथेच बाजूला 6 छोटे छोटे हौद दिसतात आपल्याला. हे कदाचित नंतरच्या काळात बांधलेले असावेत. दरवाजातून पुढे आलो की दरवाजाच्या बरोबर वरती नगारखाना आपल्याला बघायला मिळतो. तर नगारखान्यावर जाण्यासाठी डाव्या बाजूला हा पायऱ्यांचा जिना आपल्याला बघायला मिळतो. आता आपण नगारखान्यावर जाणार आहोत. नगारखाना म्हणजे ज्या वेळेस आपले सैन्य एखादं पराक्रम गाजवून आले तर या ठिकाणी नगारे वाजत, चौघडे वाजत आणि त्यांच्या विजयाची मानवंदना दिली जायची, अशी ही जागा म्हणजे नगारखाना. तर असा नगारखाना तुम्हाला प्रॉपर रायगडावर बघायला मिळतो सदरेकडे जाताना. आणि इथे आपल्याला एक तोफ दिसते एका गाड्यावर ठेवलेली. खूप सुंदर पद्धतीनं, छान पद्धतीनं तिचं जतन केलेलं आहे. तर ह्या दरवाजाच्या बाजूलाच दोन बुरुज दिसतात. इकडे एक बुरुज आहे, हा डाव्या बाजूचा, हा उजव्या बाजूचा. बराचसा प्रदेश इथून दृष्टिक्षेपात येतो. आता इकडून जी नदी येते ही सावित्री नदी आणि इथे ही सिंधू सागराला मिळते. म्हणजे समुद्राचा आणि सावित्री नदीचा संगम इथे आहे. याच ठिकाणी इथे लक्ष ठेवण्यासाठी, इथला जो व्यापार व्हायचा या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची बांधणी करण्यात आली होती. गडाचा विस्तार फारसा नसल्यामुळे आपल्याला या नगारखान्यावरूनच संपूर्ण गडातील सगळ्या वास्तू दिसतात.
आता आपण पश्चिमेकडील तटाकडे जाऊया. तिकडे जाण्यासाठी हा पश्चिम दरवाजाचा आपण वापर करणार आहोत. तटबंदीवरून चालत आल्यावर आपल्याला पश्चिमेकडील भागात या पायऱ्या दिसतात आणि ह्या पायऱ्यांच्या शेजारी आपल्याला पश्चिमेच्या तटावर जाण्यासाठी एक दरवाजा लागतो. हा दरवाजा, ह्या दरवाजाच्या जवळ ही पहारेकरांची देवडी बघायला मिळते. तसंच इथे अडसर लावण्याची जागा सुद्धा दिसते. काळाच्या ओघात इथले दरवाजे पडून गेले. इथून खाली वाट जाते की ही जी चोर दरवाजा म्हणजेच गुप्त दरवाजा जो पलीकडच्या भागामध्ये उघडतो तिथे जाते. आपण पहिल्यांदा ह्या बुरुजावर जाऊया. पश्चिमेकडील या बुरुजावरून गडाचा मुख्य भाग आपल्याला दिसतो. मित्रांनो, हा जो दरवाजा आपण जिथून बाहेर पडलो आणि या बुरुजावर आलो तिथून पश्चिमेकडील असणाऱ्या गुप्त दरवाजाकडे जाणाऱ्या दोन जिने दिसतात, दगडी जिने. एक जिना तिकडून थेट दरवाजाच्या समोरून येतो आणि हा दुसरा जिना आपल्याला ह्या तटबंदीवरून खाली जाणारा दिसतो. चला आता आपण तिकडे जाऊया. मार्ग सोपा असला तरी तो जपून उतरावा. इकडून खाली आलो की आपल्याला एक विहीर बघायला मिळते. पूर्वी ही विहीर खोल होती असं म्हणतात, परंतु इथले जे दगड आहे आणि माती आहे ते खाली पडून ही विहीर पूर्णपणे बुजून गेलेली आहे. आणि या विहिरीच्या समोर इकडे एक छोटीशी खोली दिसते. आता आपण ती खोली बघूयात. इथे एक खोली दिसते. या खोलीचं काय प्रयोजन असेल हे अभ्यासांतेच आपल्याला सांगता येईल. या खोलीच्या शेजारीच गुप्त दरवाजाची वाट आहे.
इथे सुद्धा एक लाकडी दरवाजा बनवण्यात आलेला आहे. गुप्त दरवाजाच्या शेजारी हा एक आपल्याला भव्य बुरुज बघायला मिळतो. बुरुजावर माझा मित्र प्रशांत बांदेकर उभा आहे. समुद्राच्या खवळणाऱ्या लाटांचा अनुभव घेत आपण या किल्ल्याचा इतिहास आठवायचा, त्याचं वेगळंपण जपायचं आणि आठवणी घेऊनच इथून बाहेर निघायचं. ह्या बुरुजाच्या बाजूनं एक पायऱ्यांची वाट जाते. या पायऱ्यांच्या वाटेने आपण गडाच्या मागील बाजूस असणाऱ्या खंदकाजवळ येतो. गडाच्या मागे असणारी ही बाजू तशी कमकुवत. इकडे आहे पठार आणि या पठारावर ना एखादा शत्रू सैन्य डायरेक्ट आत येऊ शकतो, म्हणून इथे खंदक खोदलेला आहे. आणि खंदकाच्या बरोबर समोर ही किल्ल्याची तटबंदी आणि दोन बुरुज आपल्याला बघायला मिळतात. अशा प्रकारची बांधणी आपल्याला कोकणातील गोपाळगडावर सुद्धा दिसते. समोर सडा आहे. किल्ला आणि सडा यांच्या बरोबर मधोमध आपल्याला खंदक बघायला मिळतो.
करवंदाची जाळी का सापडत नाही?
पश्चिमेकडील दरवाजाने वर आलो की उजवीकडे वळायचे. इथे आपल्याला एक चौथरा दिसतो. मगाशी जसं मी म्हणालो की पुरातत्व खात्यानं नुकतंच इथे काम केल्यामुळे सर्व चौथरे आपल्याला सुस्थितीमध्ये दिसतात. असे एकमेकांच्या समोर ही दोन ज्योती आपल्याला बघायला मिळतात.
जिन्याने आपण गडाच्या पूर्वेकडील तटबंदीवर जायचं. गडाच्या पूर्वेकडील तटबंदीवर जाण्यासाठी जवळपास 4 जिने बघायला मिळतात. तो जो जिना आहे हा नगारखान्याच्या वर जाणारा जिना. त्याच्या बरोबर पुढे आल्यानंतर इथे आणि याच्या समोर असे 2 जिने आपल्याला बघायला मिळतात आणि तिथून या वाट्याने पुढे आलो की हा चौथा जिना, म्हणजे असे एकूण 4 जिने आपल्याला गडाच्या पूर्वेकडील तटबंदीवर घेऊन जातात. हे जर आपण पश्चिमेकडील तटबंदीचा विचार केला तर आपल्याला फक्त एकच जिना तिथे बघायला मिळतो की जो पश्चिम दरवाजाकडे सुद्धा जातो आणि गडाच्या पश्चिमेकडील तटबंदीवर जातो. चला तर आपण आता जाऊया ह्या गडाच्या दक्षिणेकडील भागातील तटबंदीवर, जिथून आपल्याला पाठीमागचा भाग म्हणजे मगाशी जिथे मी तुम्हाला खंदक दाखवला तो दिसतो. हा आहे गडाच्या दक्षिणेकडचा भाग. इथून आपण मगाशी गेलो आणि तुम्हाला मी हा खंदक दाखवला. जे खालून दिसत नव्हतं ते आता आपण गडाच्या तटबंदीवरून आणि बुरुजावरून बघतोय. हा जो पुढचा सपाटीचा भाग आहे त्याला सडा म्हणतात. या कोकणी भाषेमध्ये ह्याला सडा म्हणतात आणि या सड्यावरून सहज आक्रमण होऊ शकतं, म्हणून येणाऱ्या सैन्यांना थोपवण्यासाठी इथे खंदक खोदले जायचे. त्यामुळे काय होतं की गडाचं थोडंसं जे सामरिक दृष्ट्या त्याचं जे महत्त्व आहे ते वाढलेलं आपल्याला दिसतं. तसं बघायला गेलो तर इंग्रजांनी ज्यावेळेस हा किल्ला घेतला नंतर त्याचं नाव विक्टोरिया फोर्ट ठेवलं, पण त्यांना समजलं की हा किल्ला तितकाही व्यवहाराच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही, म्हणून त्यांनी हा किल्ला परत पेशव्यांना परत देऊन टाकला. इथे बसण्याची व्यवस्था दिसते, पण एवढ्यावरती कोण बसेल ह्याचं काही नीट प्रयोजन आम्हाला कळलेलं नाही. आमच्या बांदेकर सरांनी हा प्रश्न विचारला. दरवाजाच्या समोर एका झाडाखाली हे गणपतीचं शिल्प आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, आता आपण गडफेरी पूर्ण केलेली आहे आणि एका चौतऱ्यावर थांबलेलो आहे. आता गडाच्या थोडं इतिहासाकडे आपण नजर टाकूया. गडाला तसा फार प्राचीन इतिहास आहे किंवा प्राचीन काळापासून याचे संदर्भ आपल्याला बघायला मिळतात. जसं मगाशी मी वर्णन केलं की जो सावित्री नदीमध्ये व्यापार होत होता, या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी बाणकोटची निर्मिती करण्यात आली होती. म्हणजे प्राचीन काळातले संदर्भ जर म्हणता येतील तर गांधारपालेची लेणी. पण जो ग्रीक प्रवासी होता प्लिनी, ह्या प्लिनीनं पहिल्यांदा पहिल्या शतकामध्ये ह्या गडाचं वर्णन केलेलं आहे. त्यानं असं वर्णन केलेलं आहे की त्यानं दोन नावं दिली होती. एक नाव होतं मंदारगिरी आणि दुसरा होता मंदोगर, असं एक नाव होतं त्याचं. आणि त्यानंतर जो चिनी प्रवासी होता युआन शांग, ह्या युआन शांगनं इथे वास्तव्य केलं होतं असं म्हटलं जातं. म्हणजे त्याच्या पुस्तकामध्ये असं वर्णन आहे, अशी आपल्याला गुगलमधून माहिती मिळते. पुढे 1547-48 पर्यंत ह्या किल्ल्याची तशी फारशी माहिती मिळत नाही, पण 1548 साली हा किल्ला पोर्तुगीजांनी आदिलशहाकडून जिंकला अशी एक माहिती मिळते. पुढे कान्होजी आंग्रेने पोर्तुगीजांकडून हा किल्ला इसवी सन 1700 मध्ये जिंकला. त्यानंतर 1755 मध्ये पेशवे आणि आंग्रे यांच्यामध्ये काही संघर्ष निर्माण झाला, कुठल्या तरी गोष्टीवरून वाद निर्माण झाला आणि पेशव्यांनी इंग्रजांची मदत घेतली. कान्होजी आंग्रेंचे जे पुत्र होते तुळाजी आंग्रे, या तुळाजी आंग्रेंकडून हा किल्ला जिंकून घेतलाय 1755 साली. आणि ह्याचं जे नेतृत्व करत होता त्याचं नाव होतं कमांडर जेम्स. आणि म्हणून ह्या कमांडर जेम्सनं ह्या किल्ल्याला फोर्ट विक्टोरिया असं नाव दिलं. पुढे इंग्रजांच्या लक्षात आलं की हा किल्ला तसा व्यापाराच्या दृष्टिकोनातून फायद्याचा नाही आहे, म्हणून त्यांनी हा किल्ला पुन्हा पेशव्यांना परत केला. असा या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास आपल्याला बघायला मिळतो. या इतिहासासोबतच ह्या किल्ल्याला एक भावनिक किंवा ह्या भागाला एक भावनिक किनार सुद्धा लाभलेली आहे की इथून जो समुद्र दिसतो ह्या समुद्रामध्ये आर्थर वॉलेट नावाचा जो अधिकारी होता, इंग्रज अधिकारी, तर ह्याचं कुटुंब ह्या समुद्रामार्गे बोटीनं प्रवास करत होतं आणि इथेच ती बोट उलटली, ह्या बुडाली या समुद्रामध्ये आणि त्याची पत्नी आणि त्याची अवघ्या 30-32 दिवसांची मुलगी इथे त्यांना जलसमाधी मिळाली. आणि त्यामुळं हा आर्थर वॉलेट महाबळेश्वरला एका ठिकाणी जाऊन इकडे पश्चिमेकडे म्हणजे समुद्राकडे बघत बसायचा. तिथे त्याच्या मुलीची आणि पत्नीची जी आठवण आहे ती त्याला म्हणजे जागृत करायचा. त्या जागेला आज आपण महाबळेश्वरमध्ये आर्थर सीट म्हणतो. तर असं थोडंसं ऐतिहासिक महत्त्व आणि थोडंसं भावनिक महत्त्व लाभलेला हा किल्ला आहे. त्यामुळं कधी जर तुम्ही mandangad ला आलात तर, किंवा जर तुम्ही वेसवी मार्गे जर तुम्ही harihareshwarला जाणार आहात, तिथून पुढे दिवेआगरला जाणार आहात, तर जाता जाता हा छोटेखानी पण सुंदर आणि दिमागदार किल्ला जरूर बघा. चला आता आपण परतीचा प्रवास करू.
जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.